लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. मी सध्या याच चौकात उभा आहे जिथे मनोज जरांगे पाटील यांची कालही सभा झाली होती आणि आजही ऐतिहासिक सभा इथे झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच ठिकाणी मरा मनोज जरांगेंसोबत आले होते आणि याच ठिकाणी सभा झाली, सभा पार पडली. मराठा समाज, मराठा आंदोलक हे आनंद उत्सव साजरा करत आता इथून निघतायत, आपापल्या गावी जातायत. त्यानंतर इथे बघताय की पोलीस याच ठिकाणी आता पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं. याच चौकात पोलीस संख्येने उभे आहेत, मोठ्या संख्येने पोलीस उभे आहेत आणि एक प्रकारे जे काही आंदोलक इथे आलेले आहेत त्यांना जाण्याची सोय असेल किंवा रस्ता मोकळं करणं असेल, या सगळ्या गोष्टी पोलिसांकडून केल्या जात आहेत. योग्य खबरदारी पोलीस घेत आहेत. शांततेत हा मोर्चा जसा आला त्या शांततेत हा मोर्चा जावा यासाठी पोलिसांनी हा बंदोबस्त केलेला आहे. हा जो चौक आहे छत्रपती शिवाजी कोपर खैरणे तुर्भे या यासाठी वाहनं जात असतात. याच ठिकाणाहून अनेक वाहनं मार्केटमध्ये देखील जात असतात, त्यामुळे हा चौक महत्त्वाचा आहे. हा चौक लवकरात लवकर मोकळा करून वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी असेच प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. स्वच्छतेचं काम सुद्धा या ठिकाणी सुरू आहे, कारण की असंख्य हजारो मराठा आंदोलक याच ठिकाणी आले होते. इथेच त्यांची राहण्याची, जेवणाची सोय होती. अनेक लोक याच ठिकाणी मुक्कामी होते सकाळपासून. पण तोच कचरा करण्याचं काम देखील इथे सुरू आहे. त्यामुळे पोलीस असतील, स्वच्छता सेवक असतील, स्वयंसेवक असतील, त्यांच्याकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते, योग्य ती काळजी घेतली जाते. मराठा आंदोलक इथून निघून गेल्यानंतर जे काही शहरातलं वातावरण आहे ते कायम राहावं, तेच पुढे सुरळीत सुरू राहावं यासाठीच हे प्रयत्न केले जात आहेत. मराठा आंदोलकही आनंद साजरा करतायत, नाचतायत, गातायत आणि आपापल्या गावाकडे ते निघालेले आहेत. एक प्रकारे मराठा मागणी मान्य केल्यानंतर मराठा समाज हा आनंदाने हा गावी जातोय आपापल्या आणि हीच ऐतिहासिक सभा जी आपण पाहतोय तीच ऐतिहासिक सभा या चौकात झाली. हा चौकस नेहमी लक्षात राहील की याच ठिकाणी कुठेतरी सभा पार पडली होती. याच ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जी काही मराठा समाजाची मागणी होती तीही पूर्ण केली होती. आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत. कुठून आले तुम्ही?
धाराशिव.
धाराशिव. आरक्षण मिळालं तुम्हाला?
हो.
आता काय पुढं?
पुढे आता जे जरांगे पाटील म्हणतात ते.
आता तुम्ही काय करता? काय शेती करता?
शेती.
किती शेती आहे?
चोवीस एकर.
चोवीस एकर शेती आहे. शेतात काय असतं?
ऊस, सोयाबीन.
बर. तुमचं
आमचं बी शेतीचं आहे, शिक्षण चालू आहे.
काय करता?
सध्या जे एन एम चालू आहे माझं.
जे एन एम चालू आहे.
हा, शेती दोन एकर शेती आहे.
शेती किती आहे? दोन एकर शेती. गावाकडे बागायती आहे की कशी?
नाही, बागायती नाही अशी माळरानावर शे.
नाही का? महाराणावर शेती म्हणजे शेती काय होत नाही.
हा, नाही, शेती काय होत नाही.
मग आता आरक्षण समजा ओबीसी मधून तुम्हाला
आर ओबीसी मधून आरक्षण मिळालं म्हणून आम्हाला आता काहीतरी नोकरीची काहीतरी संधी आहे.
कुणबीचं प्रमाणपत्र काय नोंदी सापडल्या का तुमच्या?
आमच्या सापडल्या नाहीत, पण आता काय जे आरक्षण भेटेल त्याच्यावर आम्ही काय पण करू शकतो.
धन्यवाद.
यांचं मत आहे की नोंदी अजून सापडलेल्या नाहीयेत, पण आता नोंदी सापडतील कुठेतरी. सगळे सोयऱ्यांमुळे जो काही अध्यादेश काढला गेला त्यामुळे आम्हालाही आरक्षण मिळेल अशी यांची मागणी आहे. आपल्यासोबत अनेक मराठा आंदोलक आहेत. तुम्ही काय पेढे वाटताय?
हा हा पेढे वाटतोय आम्ही.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही घनसोलीवरून आलो आहोत.
आता इथे
आम्ही इथलेच रहिवासी आहोत. हा,
तुम्हाला आता ओबीसी मधून अध्यादेश निघालाय की आरक्षण मिळू शकतं, तुम्ही कसं आरक्षण घेणार आहात की नाही ते?
घेणार घेणार आहोत आम्ही. आमच्यासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. आम्ही आम्ही खूप खुश आहोत आज की आम्हाला आज आरक्षण मिळालं.
तुम्ही करता काय?
मी आता बँकमध्ये आहे. माझं ऍक्च्युअली एज्युकेशन कम्प्लीट झालेलं आहे, डिग्री झालेली आहे. मी बँकमध्ये जॉबला आहे.
अच्छा, तुम्हाला आता तुम्हाला आता जे आरक्षण मिळतंय तर तुम्हाला असं वाटतं की मराठा तरुणांना लाभ होईल याचा?
हा हो हो, शंभर टक्के लाभ होणार. इथून पुढे येणाऱ्या जनरेशनला याचा फायदा होईल. येणाऱ्या सगळ्या पिढ्यांना, मुलींना शिक्षण मिळेल, व्यवस्थित शिक्षण मिळेल. बाकी जे पण काही जरांगे पाटलांनी ज्या पण गोष्टींवरती जी आर मंजूर झालेला आहे त्या गोष्टींचा सगळ्या मराठ्यांना फायदा, शंभर टक्के फायदा होणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज स्टेजवर होते.
हो हो हो, खूप आनंद झाला. या गोष्टीचा आनंद झाला आहे की आज एका मराठी माणसांकडून मराठ्यांना आरक्षण मिळालं आहे. शिंदे साहेबांचा खूप आभार आहे की आज त्यांनी इथे येऊन जरांगे पाटलांना स्वतःच्या हाताने काय पाण्याचा ग्लास वगैरे भरवला. खूप आनंदाची गोष्ट आहे मराठ्यांसाठी आज ही की आज आम्हाला आरक्षण मिळालं आहे.
तुम्हाला काय वाटतं, आरक्षण मिळालं, आनंद आहे, पेढे वाटतंय?
हा, आनंद आहे. हो, पेढे वाटतोय.
कुठून आले तुम्ही?
नाही नाही, मी मी इकडच्या आहे.
तुम्ही इथलेच आहेत, आयोजक आहेत?
हो, नाही नाही,
नाही, आरक्षण मिळालं.
आळच मिळालं.
त्यांनाच पेढे भरवा की आज ते आमच्यासाठी इथे आलेले आहेत आणि आम्हाला विचारतात. आज आम्हाला खरंच खूप आनंद झालेला आहे की आरक्षण मिळालंय आम्हाला.
तर मराठा समाज पेढे वाटून आंदोलन यशस्वी झाल्याचा आनंद व्यक्त करत आहे. आपल्यासोबत काही मराठा, तुम्ही कुठून आले?
वारणा कोडोली, कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूरहून आले.
कोल्हापूर जिल्हा.
आरक्षण घेऊन चालले?
आरक्षण घेऊन निघालोय आम्ही मनोज जरांगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली.
हम्म. मुंबई फिरायला नाही जायचं आता?
नाही नाही, मुंबई फिरायला आम्ही आरक्षणासाठी आलोय, मुंबई फिरायला आलेलो नाही. आरक्षण आम्हाला मिळाले, आनंद आहे.
मग आता गावी जाऊन काय करणार?
गावी जाऊन काय काहीच आपले नाही, पण विजयाचा आनंद असतो. दिवाळी आहे ना आमची, दिवाळी आहे आज, विजयाचा आनंद असतो, आम्ही साजरा करायला आलोय.
गावाकडे वाट बघत असतील तुमची.
हो, बघायला लागलेत ना. अ?
तुम्ही कुठून आले?
आम्ही कराडवरून आलेलो आहे.
कराडवरून आले. तुम्ही काय करता?
हा, आम्ही जॉब करतो.
जॉब करता. मग जॉब सोडून आला, सुट्टी काढून आलात की कसं?
जॉब तर नाईट करून आलोय.
नाईट करून आले?
हा.
अरे वा वा, आरक्षणासाठी.
हा ना.
मग नाईट करून सकाळी मुंबईत आले?
आ- आम्ही ह्याच्या अगोदर कराडमध्ये जेव्हा सभा होती तेव्हा रात्रीच्या तीन वाजेपर्यंत आम्ही सभा सगळ्या ठिकाणी थांबलेलो होतो.
हा, अच्छा
सभा झाल्यानंतरच घरी गेलो आम्ही.
अच्छा अच्छा. तुम्ही आंदोलनात सक्रिय होतात.
हो, पहिल्यापासून.
मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जॉब करता पण पुढच्या पिढीला आता समजा ओबीसीतून आरक्षण मिळालं, प्रमाणपत्र मिळाले ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना,
आज आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिह- लिहिण्यासारखाच दिवस आहे आज. त्यामुळे इथून पुढे जे दिवस येतील ते मराठ्यांच्यासाठी चांगलेच असतील.
चांगले दिवस असतील.
कुठून आले?
आम्ही नाशिकवरून आलो.
नाशिकवरून आले.
हो.
तुमच्या इकडे काय?
आमच्या इकडे पण असंच आनंदाचं वातावरण आहे आता पहिल्यांदाच नाही का. जर आम्ही शेतीचं काम चालू आहे.
तुम्ही काय करता काय? किती शेती आहे?
आमची तीन एकर शेती आहे.
काय असतं शेतात?
शेतात काही नाही आता, फक्त मशीनचंच नाही का, चारा पाण्याचंच, बाकी दुसरं शेतीचं नाही का आपण काय करतो.
मग आता तुम्हाला काय वाटतं की बा तुम्ही शेती करता पण पुढची पिढी काय या सगळ्या गोष्टी?
आता हे आपल्या इथून पुढं नाही का जे आमचे भाऊ जॉबला लागतील, चांगले नाही का नोकरीला राहतील, म्हणजे आम्हाला जास्त आता शेतीकडे जास्त हे नाही करावं लागणार.
हा, अच्छा
आम्ही पण आता इकडं शहराकडे थोडंसं.
अच्छा.
हो.
तुमचं नाव काय?
मिनल संगपाळ.
तुम्ही कुठल्या?
आम्ही इथे सेक्टर दोनलाच राहतो.
इथल्याच आहात. तुमचं गाव वगैरे कुठलं आहे?
हा, आमचं मूळ गाव महाबळेश्वर.
महाबळेश्वरच्या आहात. तुम्हाला काय वाटतं, आता आरक्षण मिळालंय समजा, प्रमाणपत्र ज्यांच्याकडे नोंदी असतील त्यांना मिळणार आहे, त्याचा फायदा कसा होणार आहे?
त्याचा फायदा आम्हाला पण होणार आहे आणि आमच्या पुढच्या पिढीला पण होणार आहे. आणि आज मी खूप खुश आहे. सर सर्वप्रथम मी जरांगे पाटलांचं खूप खूप आभार. त्याच्यानंतर माझा राजा म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं पण मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते, कारण आज एवढा मोठा निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण देणं ही साधी सोपी गोष्ट नाहीये, म्हणजे आपल्यासाठी किंवा इतर पुढील पिढीसाठी. म्हणजे जे त्यांनी वचन घेतलेलं, वचनाचे पक्के आहेत ते, जे शब्द देतात तो पूर्ण करून दाखवतात.
अच्छा, तुम्हाला आता काय वाटतं की तुम्ही यजमान होतात, म्हणजे गावाकडून लोक आले होते इथे, त्यांचं स्वागत झालं, दोन दिवस मुक्कामी होते. तुम्ही इथे शहरातल्या लोकांशी बोललाही असाल की बाबा गावाकडून लोक आले, दोन दिवस थांबले, ते शांततेत जात आहेत, इथल्या स्थानिकांची काय प्रतिक्रिया आहे?
स्थानिकांची प्रतिक्रिया, त्यांना तर खूपच आनंद वाटतोय, कारण इतक्या लांबनं लोक स्वतःच्या स्वखर्चाने इथे आलीत. काही लोक स्वतःच्या गाड्या घेऊन, शिवाय कुणावर अवलंबून न राहता, काही लोक काल तर मी इथे पाहिलं सायकल घेऊन आलेली आहेत. म्हणजे इतक्या लांबून स्वतःचा सगळा कामधंदा, शेतीतली कामं सोडून मुंबईला येणं आणि आठ आठ दिवस, आज आपण नोकरी करणारी लोक आहेत, एक दिवस सुट्टी घ्यायची म्हटलं तरी आपल्याला पुढे खूप हे करावं लागतं, पण त्यांनी त्यांचा आठ दिवस शेतीतला कामधंदा बंद सोडून आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून ते इथपर्यंत एवढा प्रवास करून आलेले आहेत.
आधी चर्चा अशी व्हायची की जर मराठा आंदोलक इतक्या संख्येने मुंबईत आले तर शहरातल्या लोकांना त्रास होईल, तसा काही तुम्हाला त्रास झाला शहरातल्या लोकांना?
आम्हाला काहीही त्रास झालेला नाहीये. एवन त्यांनी कुणालाही धक्काबुक्की किंवा कुठल्याच प्रकारचं गाडी वगैरे किंवा अँब्युलन्स, काल तर अँब्युलन्स एक आलेली, इतके मराठे इतके पटापट बाजूला झालेत की एक सेकंदाचा वेळही नाही लाव न लावता त्यांनी गाडीला जायला जागा दिलेली आहे. हे आम्ही स्वतः काल प्रत्यक्षात इथे अनुभवलेलं आहे.
तर शहरातल्याही लोकांचं मत आहे की मराठा आंदोलक हे शांततेत आले आहेत, त्यांनी त्यांचा जी काही मागणी आहे ती मागणी पूर्ण केली आहे आणि आता ते इथून शांततेत जात आहेत. आपल्यासोबत कोल्हापूरहून आलेले काही मराठा आंदोलक आहेत.
काय आरक्षण घेऊनच चालले तुम्ही?
हो, विजयाचे साक्षीदार झालो आम्ही.
वा वा वा. पुढच्या पिढीला सांगायला झालं तुम्हाला की आम्ही त्या
एका
आणि आम्ही सहभागी होतो आणि.
आंदोलनात सहभागी होतो.
दोन हजार चौदा सालापासून या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहे आणि एक अतिशय आनंदाचा क्षण आहे आजचा दिवस, की जेणेकरून एवढे दिवस आपण जे कष्ट केलं सर्व मराठ्यांनी, त्या कष्टाच कुठे आज चीज होतंय. त्या घटनेचं साक्षीदार होण्यासाठी आम्ही कोल्हापूरहून इथं आलोय. आज सगळ्यात महत्वाची बाब आहे की मनोज दादांच्या माध्यमातून एक मराठ्यांना निस्वार्थी नेतृत्व मिळालं आणि एक सकल मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी खूप गंभीर गंभीरपणे उभा राहिला. त्याचबरोबर आज कोल्हापूर जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं की जे कुणबीचा जो सगळ्यात मोठा लाभार्थी आहे तो कोल्हापूर जिल्हा आहे.
अच्छा,
आमच्याकडे सगळ्यात जास्त नोंदी कुणबीच्या सापडतात, कारण राजर्षी शाहू महाराजांनी जे पहिले आरक्षण दिलं होतं एकोणीसशे सहा साली, तेव्हापासूनच्या नोंदी ह्या कुणबी म्हणून सापडतात. तेव्हा कोल्हापूर जिल्ह्याचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये, त्यामुळे आम्ही त्या दृष्टीने इथं आलोय.
आतापर्यंत काही नोंदी सापडल्यात कोल्हापुरात किती?
हा, कोल्हापूरमध्ये साधारणपणे दीड लाखाच्या वरती नोंदी सापडल्या गेल्या आहेत आणि कोल्हापूरमध्ये ऑलरेडी पन्हाळा तालुक्यात आणि शाहूर तालुक्यामध्ये साधारणपणे ह्या चार ते सहा महिन्यामध्ये पंधराशेच्या आसपास दाखले तिथल्या लोकांनी काढलेले आहेत.
आणि त्याचा फायदा आजच्या अध्यादेशामुळे कसा होणार?
हा, आता ह्या अध्यादेशामुळे असं होऊ शकतो की समजा एखाद्याचा पूर्वज असा पाहिजे, शंभर वर्षापूर्वी एखाद्याचं नाव सापडलं असेल तर त्याच्या कुटुंबात येणाऱ्या सगळ्या लोकांचे दाखले निघू शकतात. त्यामुळे हा सगळ्या सोयरेचा जो काही अध्यादेश आहे तो पारित होणं आता गरजेचं आहे. म्हणजे फक्त कागदावर जाऊन तो सोळा तारखेला जो काही निर्णय होणार आहे तो होणं हा सगळ्यात महत्वाचा दिवस आहे. म्हणजे परत याच्यामध्ये मराठ्यांची कोणी फसवणूक करू नये आणि ती केली तर सरकारला आणि ह्या कोणालाही परवडणार नाहीये, हेही त्यांनी ध्यानात ठेवा. म्हणजे आज आपण इथून मराठ्यांना घालवून दिलं असं न होता तो अध्यादेश काढलाय तो कायद्यात रूपांतर करणं आणि तो पुढे चालवणं आणि त्या दृष्टीने सगळ्यांना दाखले मिळणं हेही महत्वाचं आहे. हीच भूमिका सगळ्या मराठ्यांची आहे महाराष्ट्र.
तर नक्कीच यांचं मत यांचं मत असंच आहे की अध्यादेश निघाला असला तरी त्याची अंमलबजावणी होणं हे खूप आवश्यक आहे. ती अंमलबजावणी झाल्यानंतरच कुठेतरी हे हे आंदोलन यशस्वी होईल आपण असं म्हणू शकतो. आपल्यासोबत गुलाल उधळणारे देखील व्यक्ती आहेत, स्वच्छता करणारे व्यक्ती. दादा, तुम्ही कधीपासून स्वच्छता करताय?
आम्ही कालपासून आहे.
पण तुम्हाला काय वाटतं बाबा, स्वच्छता करताय पण काय आनंद आहे की एवढे लोक आले की?
स्वच्छता म्हणजे आनंदच राहणार ना, सगळ्यांची खुशी त्याच्यात आमची खुशी.
वा वा. तर यांचं मत आहे की आम्ही जरी स्वच्छता करत असलो, थोडा त्रास होत असला तरी नक्कीच आम्हाला आनंद आहे. आपल्यासोबत गुलाल उधळणारे देखील मराठा कार्यकर्ते. साहेब या बाहेर या, अगदी गाडी दाखवा यांना की अख्खी गाडी गुलालांनी भरली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने असं बोललं जात होतं की गुलाल उधळूनच इथून मराठा आंदोलक जाणार आहेत, त्याच पद्धतीने त्यांनी गुलाल उधळला आहे. कुठून आले?
सातारा.
साताऱ्याहून आले.
हा, साताराहून.
कधी आलते?
अ, परवा दिवशी संध्याकाळी आलो होतो आम्ही.
परवा संध्याकाळी आले. काय आता गुलाल बिलाल घेऊन आलते का काल घेतला?
हो हो. अ, आम्हाला माहित होतं होतं गुलाल मिळणार आहे.
हा
जरांगे पाटलांनी जी ताकद लावली त्यांच्यावर पूर्णपणे आमचा विश्वास होता आणि जे जरांगे पाटलांनी ताकद लावली पूर्णपणे, हे सर्व यश त्यांचंच आहे.
हा हा अच्छा, मग तुम्हाला असं वाटतं की आता जे काही अंमलबजावणी होणार आहे
शंभर टक्के फायदा होणार आहे. जी पिढी आमची मागं राहिली आता ती पूर्ण ताकदीनं अ, राहणार आहे.
कसं तुमच्या गावात काय नोंदी सापडल्या की नाही अजून?
अ, आमच्या क- माझं गाव कातरखटावमोळ, अ, सातारा जिल्ह्यातील वडूजच्या ठिकाणी. आमच्या गावात आमच्या भावकीतील नोंदणी.
आणि समजा आम्हाला जरी नाही मिळालं, आता मिळणार आहे सगळ्यांना, आता जरी नाही मिळालं तर पूर्ण समाजाला जे मिळालं आरक्षण त्यातच आनंद आहे आता आम्हाला.
म्हणजे आता तुमच्या समजा भावकीत किंवा कुठे प्रमाणपत्र मिळाले तुम्हाला मिळतील अशी अपेक्षा आहे.
मिळतील, शंभर टक्के मिळतील आता.
तुम्ही गुलाल घेऊन फिरताय, काय विशेष आज?
हा सर, आज आमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी हा दिवस एकदम आनंदाचा, सदैव त्यांचं जे आम्हाला आम्ही सुशिक्षित असून आरुष शिकलेले असून आम्ही बेरोजगार राहिलेलो आहे, रिक्षा वगैरे चालवतो, पण येणारी आमची पिढी चांगली I S I P S I होईल याची आम्ही अपेक्षा पाहतो. आणि आजचा दिवस आमच्यासाठी एक रामाने कसं दसरा रावणाला हारून मारून विजय साजरा केला तसा आम्ही साजरा करतो. एक मराठा.
तर मराठा समाज हा गुलाल घेऊन तयारीत होता आणि ते तोच गुलाल ते आज उधळत आहेत. त्यांनाही अपेक्षा होती की आज काहीतरी निर्णय होईल. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः स्टेजवर आले होते. काय करतो तू?
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मी पण एक लाख रुपीज भरून चार वर्षाला फी भरून एवढी इंजिनिअरिंग कंप्लीट केली.
हा हा
माझा मित्रही सोबत आलेला आहे. तर आम्ही एक लाख भरताना बाकीचे जे होते म्हणजे अदर कास्टचे जे होते ते कमी फी भरून इंजिनिअरिंग कंप्लीट करत होते. तर या आजच्या आरक्षणाचा लाभ त्यांना पण इथून पुढच्या पिढीला होणार आहे, इथून पुढच्या मित्रांना माझ्या होणार आहे. तर हे खूप चांगलं एक आजचं डिसिजन झालेलं आहे, ते खूप आनंदाचं आहे. आणि अण्णासाहेब पाटील, विनायकराव मेटे यांचं स्वप्न पूर्ण झालं, त्यासोबत आपल्याला एकनाथ शिंदे यांची साथ मिळाली आणि त्यामुळे हे आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे.
तुझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं की सुरू? मग आता जॉब वगैरे सुरू आहे?
आता मी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करत आहे अंधेरीला. सो आधी मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं.
मग हेच आरक्षण थोडं आधी मिळालं असतं तर काय फरक पडतो?
मी एज्युकेशन लोन काढून माझी इंजिनिअरिंग कंप्लीट केली. काही आईचं मंगळसूत्र या सगळ्या गोष्टी गहाण ठेवून मी इंजिनिअरिंग पूर्ण केली. हेच जर आरक्षण आधी असतं तर खूप म्हणजे खूप खूप गरीब फायदा झाला असता.
म्हणजे गरीब मराठा समाजाला याचा फायदा झाला.
येस येस हां.
तर नक्कीच हीच मागणी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आपल्यासोबत होता, त्याचंही मत होतं की थोडं आधी आरक्षण मिळालं असतं तर फायदा झाला असता. तू काय करतोस?
मी आता अकरावीला आहे.
अकरावीला आहे.
हा हा इथं इथं मी जुईनगरलाच राहतो, मुंबईत आहे.
आंदोलनात आला होतास का? कुठं राहतो? जुईनगरला. एकटा आला का अजून कोण आलाय?
नाही, मी आज एकटाच आलोय, मित्रासोबत आलो होतो.
मित्र सोबत आले. तर तुला काय वाटतं आता?
हम्म.
तू तर तू आरक्षणाचा सगळ्यात जास्त लाभ तुला होणार आहे.
हा
समजा ओबीसी प्रमाणपत्र तुझं मिळालं तर तुला काय फायदा होईल, काय तुला काय माहिती आहे?
हा मला आर्मीची ट्रेनिंग करायची आहे, मग आर्मीत मला फायदा होऊ शकतो त्याचा.
आर्मीत डायरेक्ट फायदा होईल.
हा,
या तरुणाचं मत आहे की आर्मीमध्ये त्याला फायदा होईल, पण आर्मीत आरक्षण आहे का?
आर्मीत आरक्षण आहे ना.
आहे ना. त्याला वाटतं की आर्मीत आरक्षण सुद्धा आहे, त्याचा फायदा त्याला होईल, त्याला प्रमाणपत्र सुद्धा मिळेल. आपल्यासोबत आणखीन मराठा आंदोलक आहेत, आणखीन मराठा समाज आहे, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूयात. साहेब, तुम्ही कुठले, कुठून आला तुम्ही?
मी इथलाच आहे, स्थानिकच आहे.
इथले तुम्ही आयोजक होते की काय?
नाही नाही,
तुम्ही तुम्ही काय करता?
ड्युटी करून आलोय. शिक्षक आहे मी.
आपल्यासोबत एक शिक्षक आहेत स्वतः, त्यांना तर सगळ्यात जास्त
ऐका ना, एक या सरांचं घ्या.
सगळ्यात एक मिनिट सर, तुम्हाला काय वाटतं की आता आरक्षण किंवा जे प्रमाणपत्र ओबीसी मिळणार आहेत मराठा समाजाला, त्याचा शिक्षणात कसा फायदा होणार?
जाधव सर.
अ, प्रमाणपत्र मिळाल्यानंतर शिक्षणात असा फायदा होईल की अ, जिथं मेरिटमध्ये विद्यार्थी कमी पडत होते, साधारणपणे सत्तर टक्के विद्यार्थ्यांना फायदा होत नव्हता, मेरिट असून सुद्धा ते पाठीमागे राहत होते, बाकीच्या आरक्षण समाजातील लोकांना कमी मार्क मिळून सुद्धा ते पुढे जात होते. शिक्षणात हा मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे किंवा मिळालाच पाहिजे. आणि ज्यावेळी आता हे जी आर निघतील, आदेश निघतील, त्यावेळी प्रत्यक्षात किती अंमलात येतंय, विद्यार्थ्यांपर्यंत किती पोहोचतंय हे महत्वाचं आहे. आणि ह्यासाठी आता मराठा समाजातील सर्व लोकांनी त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण पाठीमागच्या वेळेस ओबीसी समाजाला ज्या सवलती मराठा समाजाला देतो असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं आहे की जिथं आपण शिक्षण संस्थेत तिथं असं अजिबात काही मिळत नाही किंवा त्या सवलती दिल्या होत्या आम्ही, सरकार म्हणतो वारंवार, परंतु इथं मिळत नाही. म्हणजे सत्तर ऐंशी टक्के मराठ्यांना किंवा समाजाला याचा फायदा अगोदर झाला नव्हता, पण आता ह्यानंतर आणखी उद्बोधन होईल लोकांचं, आणखी हे होईल आणि मिळण्याची चान्सेस आहेत आणि मिळेल पण.
आता मी एक अनुभव घेतला की विद्यार्थ्यांमध्ये देखील ओबीसी मराठा अशी चर्चा आजकाल वाढली किंवा या आंदोलनामुळे ते होत असेल. तुम्ही शिक्षक आहात, तुम्हाला असं काही जाणवलं का विद्यार्थी कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना ते व्यक्त व्हायचे ह्याच गोष्टींवर की आम्हाला आरक्षण नाहीये किंवा आहे?
आता हे साधारणपणे आरक्षणाचा विषय ज्यावेळी येतो, शालेय शिक्षणामध्ये इतकं हे भेदभाव होत नव्हता, पण ज्यावेळी शालेय शिक्षण सोडून ज्यावेळी नोकरी किंवा उच्च शिक्षणाला जातात त्यावेळी मात्र भेदभाव थोडा थोडा वाढायला सुरुवात झाला आणि त्यात राजकीय लोकांचे ज्या वेगवेगळ्या कमेंट्स येतात त्यामुळे त्या समाजात दरी थोडीशी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण, मित्रत्वाचे संबंध असायचे, पण ह्यामुळे थोडंसं वातावरण थोडंसं दूषित होण्याचं का होत होतं. परंतु सगळ्यांना समाजाला म्हणजे जे क्वालिटी आहे, म्हणजे एज्युके मेरिटवर आहेत, त्यांना जर न्याय मिळाला, सगळे सगळे विद्यार्थी मित्र सगळे एकत्र येऊन पुढे जातील, भविष्य त्यांचं उज्ज्वल होईल.
तर नक्की आपल्यासोबत शिक्षक स्वतः होते, त्यांचंही मत आहे की विद्यार्थ्यांमध्ये थोडासा भेदभाव होत होता, पण आता कदाचित ह्या सगळ्या गोष्टींमुळे तो भेदभाव कमी होईल. तुम्ही कुठून आलात?
मी उल्हासनगरहून आले.
उल्हासनगरहून आले.
हो, काल पण आले होते, आज पण आलेले.
आजच आले की काल आले?
काल आम्ही आझाद मैदानला पण होतो आणि आम्ही सतत लढ्यामध्ये आहोत पहिल्यापासून.
तुम्ही आझाद अच्छा, मग तुम्हाला असं काय वाटलं की आझाद मैदानात जरांगे येतील असं वाटलं होतं?
अं, वाटलं पण होतं पहिलं की येतील तिथं, पण नंतर असं वाटलं की एवढं जे आमचा जनसमुदाय आहे मराठ्यांची, वादळ जे आलेलं आहे भगवं, तर त्याला पाहून तिकडे ते नाही येणार किंवा त्यांना तिकडे येण्याची वेळ पडणार नाही असं वाटलं आम्हाला.
मग आझाद मैदानात तयारी झाली होती सगळी?
हो, सगळी तयारी केली होती आम्ही काल, सगळी तयारी होती.
मग तुम्हाला जल्लोष तिथेच करायचा होता खरा, पण आता
करायचं कुठेही जल्लोष झाला तर त्याचा आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्या ज्या मागण्या मागण्या मान्य होणार आहेत आणि त्या झाल्या पाहिजे, हेच आमचं हे आहे, ध्येय आहे. ते कुठेही होऊ देत, जे आझाद मैदानला होऊ दे किंवा एखाद्या खेड्यामध्येही झालं असतं तरी चाललं असतं, पण ते होणं आमच्यासाठी महत्वाचं होतं.
तर नक्कीच आदा आझाद मैदानात सुद्धा तयारी झालेली होती, गुलाल खरा तिथं तिथे उधळायचा होता, पण ठीक आहे, आज या चौकात हा गुलाल उधळला जातोय. तुम्ही कुठून आल्या?
मी पण उल्हासनगर यांच्यासोबत.
उल्हास, तुम्ही सोबतच आल्या.
हा, सोबतच.
तुम्ही आझाद मैदानात गेला होतात?
हो, गेले होते का?
नाही, आम्ही गेलो.
तुम्ही पण आझाद मैदानात, तुम्ही कुठून आले?
हो हो आम्ही स- छत्रपती संभाजी.
छत्रपती संभाजीनगर.
कन्नड, कन्नड.
अच्छा, मग तुम्ही तुम्ही आझाद मैदानात डायरेक्ट तिथेच जाऊन थांबले होते?
हो, पाच वाजता थांबलेलो होतो.
तिथेच जाऊन थांबले, तिकडे आलेच नव्हते.
हो, सकाळी नाही.
मग नंतर इथं कधी आले?
आत्ता आत्ता एवढ्यात आलो.
आता आले, सभा संपल्यावर आले.
हो, सभा संपल्यावर.
हा. हे आझाद मैदानात जाऊन थांबले होते, सभा संपल्यानंतर तिथे आले, पण त्यांना आनंद आहे की आरक्षण किंवा जे काही प्रमाणपत्र त्यांना हवे ते घेऊन गेले. तुमचं नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट वैशाली कडू.
आपल्यासोबत स्वतः आता ऍडव्होकेट आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आज जे काही आरक्षणाचा किंवा प्रमाणपत्र आम्ही देऊ असा अध्यादेश काढलाय, असं आश्वासन दिलंय, ते प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना किंवा त्यांना फायदा कधी होणार आहे?
जरी आता मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश जरी काढलेला जरी असला, पण ते अध्यादेश काढल्यानंतर जरी कुणबी प्रमाणपत्र जरी मिळालं तरी ती व्हॅलिडिटी सर्वांना मिळायला हवी. या पद्धतीतून आता एक्झॅक्ट अध्यादेश काय आहे तो अजून जनतेपर्यंत आलेला नाही. त्याच्यात कोणकोणते त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत ते आपल्याला माहीत नाहीत. पण ते जे काही आता मराठ्यांना आरक्षण दिलं आणि सर्वच लोकांना अगदी सगळे सोयरे जरी असेल तरी सुद्धा त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सर्वांसमोर जाहीर केलेलं आहे. पण ते तुम्ही प्रमाणपत्र देतात, पण ते आरक्षण भविष्यात टिकायला हवं आणि प्रत्येकाला व्हॅलिडिटी मिळायला हवी. फक्त प्रमाणपत्र भेटून काही उपयोग नाही, ते व्हॅलिड असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर सर्टिफिकेट भेटल्यानंतर परत जर व्हॅलिडिटी घ्यायची जर असेल त्या ठिकाणी जर त्यांनी वेगवेगळ्या कायद्याच्या तरतुदी जर मध्ये जर आणल्या की तुम्ही हे कायद्यात बसू शकत नाही, तर अशा ठिकाणी अडचण यायला नको. त्यामुळे जे काही आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे ते व्हॅलिडच भेटलं पाहिजे.
नाही, मराठा समाजाने आता कोणती काळजी घ्यायला हवी? प्रमाणपत्र जर मिळवायचं असेल तर कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी?
प्रमाणपत्र जर मिळवायचं असेल, तुम्हाला प्रमाणपत्र मिळाल्यानंतर प्रत्येकाला व्हॅलिडिटी ही मिळालीच पाहिजे. या पद्धतीतून प्रत्येकाने प्रयत्न करायला हवा. अगदी सगळ्याच गायकवाड आयोगात सुद्धा सांगितलेलं आहे की मराठा समाज हा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक दृष्ट्या हा मागास आहे, तरी सुद्धा गव्हर्नमेंटने आपल्याला मराठा समाजाला आरक्षण द्यायला इतके दिवस लावलेले आहे. मी स्वतः मी माहेर माहेरून मी कुणबी या याच्यातून मी एल एल एम केलेला आहे. मला कुणबीचाही फायदा फायदा सुद्धा भेटलेला आहे. माझे मिस्टर मराठाच आहे, ते कुणबीमध्ये नाही. मी छत्रपती संभाजीनगरवरून आलेली आहे. आम्ही पश्चिम महाराष्ट्रातले आहोत. पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे लोक हे कुणबी मराठा आहेत. फक्त मराठवाड्याला निजाम निजामामध्ये जे काही राज्य होतं ते निजामा निजाम निजामात असल्यामुळे स्वातंत्र्य मराठवाड्याला नंतर भेटलं. त्यामुळे मराठवाड्याच्या जे काही आठ जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण विदर्भात जर बघितलं तर सगळेच मराठे कुणबी आहेत.
तुम्हाला असं म्हणायचं की तुमच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, त्याचा फायदा आता तुमच्या मुलाबाळांना होईल का?
जर सगळे सोयरे जर असेल तर नक्कीच माझ्या मुलाला त्यातून फायदा भेटेल आणि माझे मिस्टर सुद्धा कुणबी होतील, नक्कीच माझ्या मुलाला सुद्धा भविष्यात त्यातून फायदा मिळेल. जो फायदा मी माझ्या लग्नानंतर आम्हाला कळालं की आम्ही कुणबी आहोत, तोपर्यंत आम्हाला पण माहीत नव्हतं. कुणबी प्रमाणपत्र आम्हाला नंतरून भेटलं. आम्ही बऱ्याचशा शोधी घेतल्या ब्रिटिशांच्या काळात.
तुम्हाला कधी मिळालं कुणबी प्रमाणपत्र?
दोन हजार आठ मध्ये.
दोन हजार आठ मध्ये.
हो,
तेव्हा तुम्ही अशाच नोंदी शोधल्या होत्या की काय केलं होतं?
त्यावेळी आम्ही गा वडिलांनी जे काही गावा गा, पोलीस तहसील तहसील कार्यालयात जाऊन ब्रिटिशांच्या पूर्वीच्या ज्या काही नोंदी होत्या स्वातंत्र्यपूर्वीच्या, त्या ब्रिटिशांच्या नोंदीमध्ये ज्या लोकांना कुणबी जे काही दाखले आहेत, कुणबी या नोंदी झालेल्या आहेत, ज्यांना इनाम म्हणून जमिनी दिलेल्या होत्या, तसे सगळे लोक, शेतकरी लोक, मराठा लोक हे सगळे कुणबीमध्ये होते.
अच्छा, तुम्ही सगळे कागदपत्र जमा करून किंवा गोळा करून तुम्ही ते प्रमाणपत्र मिळवलं होतं.
त्यातून आम्हाला कुणबी हो सगळे कागदपत्र जमा करून ते प्रमाणपत्र मिळवलं आणि संपूर्ण गावाला सुद्धा त्याचा फायदा झाला, कारण की आमची एक नोंद भेटल्यामुळे आमचं पूर्णच गाव सगळेच
अच्छा, म्हणजे तुमच्या एका नोंदीमुळे गावात अनेकांना प्रमाणपत्र मिळाले.
अनेक अनेक जणांना प्रमाणपत्र मिळाले.
मग ही अच्छा भावकीत सगळे प्रमाण, पण आता सगळे सोयऱ्यांना मिळणार आहे. मग तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मुलाला तुमच्यामुळे आरक्षण मिळालं तर हा ऐतिहासिक निर्णय असेल?
हो, आता सगळे सोयऱ्यांना. हो, नक्कीच ऐतिहासिक निर्णय असेल. तो निर्णय घेण्याचा राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला कोणत्या पद्धतीचे जे काही आहे, आतापर्यंत पितृसत्ताक आणि वंशावळीमध्ये जे काही आहेत कुणबी आहेत त्यांनाच भेटत होतं, पण आता सगळे सोयरे म्हटल्यामुळं मातृसत्ताक पद्धतीत म्हणजे आईकडच्या सुद्धा लोकांना या फायदा होणार आहे आरक्षणाचा.
फायदा. कुठून आला?
मी जालना जिल्हा परतूर.
परतूरवरून.
हम्म.
आरक्षण काय आता घेऊन गेला?
आरक्षण मला ऑलरेडी आहे, कारण मी विदर्भाचा आहे.
हा, अच्छा, तुम्ही विदर्भाचे.
हा, आम्ही विदर्भाचे, पण राहायला जालना जिल्ह्याला आहे आम्ही.
अच्छा, मग आरक्षण कुणबी प्रमाणपत्र आहे का?
हा, दोन हजार एकवीस लाच काढलेलं आहे मी कुणबी प्रमाणपत्र.
हा,
फक्त मी माझ्या इकड्या भावांसाठी लढतोय, कारण यांना पण आरक्षणाची गरज आहे.
मग तुमच्यामुळं प्रमाणपत्रामुळे आणखीन कोणाला तिथं आरक्षण मिळालं?
बऱ्याच जणांना माझ्या माझ्या भावामुळे मला फायदा झाला, कारण मी जालना जिल्ह्याला राहतो, तो गावाकडे राहतो.
अच्छा
त्याच्यामुळं म्हणजे त्याच्यामुळं म्हणजे त्याच्यामुळं मला फायदा झाला आणि माझ्यामुळं बऱ्याच जणांना झाला.
अच्छा, मग आता आता अध्यादेश काढल्यानंतर सगळ्या सोयऱ्याला फायदा होईल का?
आता शंभर टक्के सगळ्या सगळ्या सोयऱ्याला फायदा होईल. फक्त आदेश काढलाय आणि याची अंमलबजावणी सरकारने चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. कारण आता लोक तर आम्हाला वाटत होतं मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आरक्षणा बाबतीमध्ये, आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचं नाव ठेवणार नाही, कारण शिंदे साहेबांनी जरांगे पाटलाची दोन तीन वेळेस भेटही घेतली आणि प्रस्ताव दाखल केले, सहकार्यही केलं. फक्त अनेक सरकारमधले काही मंत्री आहेत ते थोडे आता लोक अडचणी आणत होते, पण आता त्यांनाही माहिती आहे की मनोज जरांगे सारखा खुटा हा खूप जबर खुटा आहे. तो खुटा त्यांनी जो खुटा त्यांनी जो आयोगाच्या माध्यमातून लावलेला होता तो खुटा जरांगे पाटलांनी उपटीला आणि ओबीसीतून आरक्षण मिळवलं.
मग सरकारवर आता तुमची काय नाराजी आहे?
सरकारवर आमची नाराजी काहीच नाही, आमचा मुख्यमंत्र्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि जरांगे पाटील जे म्हणतील अजूनही आरक्षण आम्हाला मिळालं नाही मिळालं हा ज्याचा त्याचा भाग, पण जरांगे पाटलांनी जरी एक जरी आवाज दिला आंतरवालीतून तर सगळा मराठा समाज आजही त्यांच्या सोबत आहे. आणि जरांगे पाटलाचे उपकार मी म्हणतो जरांगे पाटलाचे उपकार मराठा समाज आज नाही तर आमच्या चार पिढ्या पण विसरणार नाहीत. एवढं मोठं कार्य जरांगे पाटलांना आमच्या समाजासाठी केलेलं आहे.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की अनेक कुणबी प्रमाणपत्र असलेले लोक सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले होते. आपल्यासोबत कार सेवक देखील आहेत. आपण पाहतोय की कार सेवक स्वतः छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, प्रभू श्रीराम असतील, जरांगे पाटील असतील, त्यांचा फोटो असेल. दोन मिनिटं खाली येता का? हळूच हळूच हळूच. हा, कुठून आले तुम्ही?
मी धाराशिव, मी सिद्धेश्वर मनोहर करडोले, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. मी इथून आलेलो आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरी ढाचा पाडण्यासाठी गेलो होतो आणि मला ते यश आलं. मी असं बाबरी मस्जिदीवर वरी चढल्यानंतर माझ्या जवळचा झेंडा असा लहरीत होतो. त्यावेळेला खालून पारा आल्या होत्या. त्या पारा आल्यानंतर मी तो घेतली, ते दहा जणांनी तोडत होते पण दहा जणांना तुटत नव्हतं. त्यावेळेस मी म्हणालो की ए तुम्हारे बस की बात नहीं है, ये मेरे पास दो, मैं तोड दूंगा. मग माझ्याकडे दिल्यानंतर एका जागेवर दहा मिनिटं वार केल्यानंतर बोगदं पडलं.
तुम्ही पार घेऊन गेले होते का?
नाही नाही, तिथं खालून पार आली होती.
पार खालून दिली आणि तुम्ही ती पार चालवली तिथे.
हा, मग पार आल्यानंतर चालवल्यावर एक बोगदं पडलं. बोगदं पडल्यावर साडेचार वाजेपर्यंत तोडत राहिलो. साडेचार वाजता मला भूक लागल्यानंतर मग मी विचार केला की ओके आता खाली जायचं तर आपल्या गावातल्या लोकांना आपण काय सांगू.
गावातून किती लोक होते?
माझ्या गावातून मी आणि माझा एक दोस्त होता.
दोघच होते.
हा, मग माझ्या गावातल्या लोकांना विश्वास देण्यासाठी मी काय करावं म्हणून डोक्यात विचार आला. त्यावेळेस पार माझ्या हातात होती, तिच्याकडे लक्ष गेलं. तिला पारेला ह्या गोल आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या पाराला धारा असतात आणि तोंड दोन तोंड असतात. हिथं विषय हा संपला. आणि माझ्या गोदावरी पट्ट्यातल्या ढाण्या वाघासंघ व छा पंचव पंचवटी नगरीच्या
तुम्ही नाही नाही तुम्ही जरांगे पाटलांसोबत आलात की डायरेक्ट इथे आलात, कसे आलात?
मी असं केलेलं होतं, ज्यावेळेस चराटीमध्ये लाठीचार्ज झाला होता त्याच वेळेला आणि आपल्या महाराष्ट्राचं शिष्टमंडळ गेलं होतं. त्यावेळेला मी माझं त्यांना कानामध्ये बोलू नका, खोलीमध्ये नेऊ नका असं म्हणलेल्या वाक्यावरून मी माझं काळीज जरांगे पाटलाला देऊन टाकलं होतं. आणि तिथून मोर्चा काळामध्ये जरांगे पाटलाचा कार्यकर्ता म्हणून मी वागतो आहे. आणि आजही आणि
नाही, मग हे हे कार्यकर्ता पण तुमचं कधीपासून आहे? म्हणजे इथे आल्यापासून आहे की आंदोलन झाले सुरू झाल्यापासून आहे?
सुरू झाल्यावर लाठीचार्ज झाल्यापासून. आणि नाही नाही आता इकडे येताना मी हे ही वेशभूषा केलेली आहे.
तसंच तुम्ही याच अवस्थेत आहात तेव्हापासून? मग अच्छा,
कारण का की मी बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठेच्या टायमाला मी पार घेतली होती आणि त्याच दिवशी मी हे फोटो डिजिटल केलं आणि मी बनवून तेवीस तारखेला.
तुम तुम्ही करता काय म्हणजे व्यवसाय वगैरे काय, शेती बिती काय?
नाही, शेती करतोय.
किती शेती आहे?
मला साडेचार एकर शेती आहे. माझं जेमतेम उत्पन्न कुटुंबापुरतं भागत आहे, परंतु शिक्षणाला म्हणलं की मला कमी पडतंय म्हणून मला दुसरी बी कामं करावं लागतात.
मग मुलं बाळ वगैरे किती आहेत?
एक मुलगा एक मुलगी. मुलगा पंधरावी शिकलेला आहे, कॉमर्स साईड करून. मुलगा बेकार आहे, याचं दुःख आहे. त्याला नोकरी कुठेतरी लागली पाहिजे.
मग आता आरक्षण जर प्रमाणपत्र मिळतंय ओबीसी तर त्याचा फायदा होईल आता तुमच्या मुलाला?
हो, होईल, शंभर टक्के होईल. आमचं घर सुधरेल आणि माझा समाज सुद्धा सुधरेल. आणि माझा समाज सुधारला तरच मग माझ्या मला ठीक आहे, व्यवस्थित वाटणार आहे, यश येणार आहे.
तर नक्कीच आपल्यासोबत आपण अनेक मराठा आंदोलकांशी बोललो. अनेकांकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत, त्यांना वाटतं की त्याच प्रमाणपत्राचा फायदा आता त्यांच्या सगळे सोयऱ्यांना होणार आहे. अनेक मराठा आंदोलक आहेत, ते असंही म्हणतायत की अध्यादेश काढलाय पण प्रत्यक्षात अंमलबजावणी कधी होते ते पाहणं महत्त्वाचं असेल आणि अंमलबजावणी जर वेळेत झाली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. अक्षय सोबत मी अश्विन महाजन, लोकमत, नवी मुंबई.